झी मराठी उत्सव नात्यांचा हा सोहळा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे आणि हा सोहळा आपल्या कलाकारांना सेलिब्रेट करण्यासाठी आहे. आणि आज माझ्यासोबत देव माणूस आहे, the great Kiran Gaikwad. मला किरणचा लुक अतिशय आवडला आहे. काहीतरी एक्सपेरिमेंट केलं आहेस तू ह्यावेळी, आहे ना?
पण ते एक्सपेरिमेंट गणलंय की चांगलं झालंय मला. अरे thank you. मग thank you. मग आमच्या एक्सपेरिमेंटला 100 पैकी 100 मार्क देऊयात आपण.
देव माणूस जो आम्हाला लुकमध्ये तू दिसतोस आणि आज एकदम कम्प्लीट ऑपोजिट आहे. किती एन्जॉय करतोस खरं तर? शूट तुझं कंटिन्यू सुरू आहे, I know खूप हेक्टिक सुरू आहे, पण आज सगळा परिवार भेटला आहे झीचा. किती भारी फिलिंग आहे अवॉर्ड्सला यायचं.
खूप भारी फिलिंग आहे. म्हणजे मी 2017पासून झी मराठीबरोबरच काम करतोय आणि सातत्यानं बाय गॉड ग्रेस किंवा मला ते बरं काम जमतं असं म्हणून मी सातत्यानं निगेटिव्ह रोलच करतोय किंवा ते माझ्या नशिबात आहे आणि मी बरं करतो असं काय आहे की काय मला माहिती नाही, पण होप सो मी पण नेक्स्ट टाइम काहीतरी पॉझिटिव्ह याच्यामध्ये दिसेल तुम्हाला. Devmanus पहिला भाग, दुसरा भाग आणि तिसरा भाग. आता त्याच्यामध्ये खरं तर गंमत आहे आणि दुसरा भाग संपला होता तेव्हा याच मंचावर श्वेता मॅमने मला शब्द दिला होता की कदाचित मला असं वाटतं किरण की आपण तिसऱ्या भागासाठी भेटू. म्हटलं कसं काय होऊ शकतं, दुसऱ्या भागात तर मला फाशी झाली आहे. पण तीच गंमत आहे, लेखकाच्या कल्पक दृष्टीतून पुन्हा ते पात्र जिवंत झालं आणि ते घडतंय आता सगळं. ऑफकोर्स इकडे येऊन पुन्हा झी मराठीवर येऊन पूर्ण फॅमिलीला भेटून हा मला असं वाटतं अवॉर्ड वगैरे ठीक आहे. उद्या ज्याच्याकडे काम आहे ते खरं अवॉर्ड आहे असं मला वाटतं. जे ट्रॉफी आहे हे कामाचं कौतुक करण्यासाठी, तुम्हाला एनर्जी मिळण्यासाठी पाहिजे असतं, ते आहेच आहे. बाकी मी एक्सायटेड आहे.
मला असं वाटतं पहिलं ऑलवेज स्पेशल असेल ना, लागीरच्या वेळेला तुझं पहिलं रेड कार्पेट इव्हेंट झाला असेल आणि आपण ना हॉलिवूडपासून बघत आलो की हे सगळे रेड कार्पेटवर असे चालत येतात, काय करायचं असतं नेमकं हे तेव्हा माहीत होतं?
काहीच माहिती नव्हतं, जेन्युनली काहीच माहिती नव्हतं. म्हणजे मी इतका कावरा बावरा आणि न्यूनगंड वगैरे असा मनात असलेला एका कोपऱ्यात बुजरा मुलगा होतो तेव्हा. कारण मी जे शर्ट आणलं होतं ते मला शर्ट झालंच नाही. मग मी राहुल्या जो आहे त्याचा एक शर्ट मग त्याने दोन घेतलं, मी त्याचा एक शर्ट घातला आणि ते एक उगाचच असं ते बुजरेपणा वगैरे होतं तसं झालं होतं. आणि तेव्हा मी ठरवलं होतं की एक दिवस आपण झी मराठी उत्सव नात्यांचा इव्हेंट होस्ट करायचा आणि मी केला. मी Devmanus पहिल्या भागामध्ये मी केला, ते मला खूप भारी वाटतं आता.
माहीत नाही तुझ्यामध्ये काय एनर्जी आहे, तू बोलताना माझ्या टचकन पाणी येतं डोळ्यात, तू इतकं छान बोलतोस. पण तुला मी लास्ट टाइम एक व्हिडिओ दाखवलेला ज्यात माझे वडील माझा बर्थडे सोडून Devmanus सिरियल बघतायत, पण हे प्रेम आहे आणि तेच प्रेम आता ट्रॉफीच्या स्वरूपात तुला मिळोत याची शुभेच्छा.
तुझा वाढदिवस होता आणि तेव्हा
आणि खूप सुंदर दिसतोस. बायकोकडनं कॉम्प्लिमेंट आली की नाही? तुला फोटो गेलाय काय?
नाही पाठवला अजून लुक, पाठवेन मी तिला, कारण मी आलो उशिरा इकडनं, साताऱ्यातून आलो आणि पटकन रेडी होऊन मग इव्हेंटला आलो. सो मी आता तिला फोटो पाठवीनच याच्यातला, तिच्याकडची खरी कॉमेंट मला कळेल काय आहे ती.
ती खरी कॉमेंट आहे ना की नाही वाटत बरं तर नाही बोलणार.
नाही, हो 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 हो, तिचं स्पष्ट असतं सगळं.
वैष्णवीसुद्धा काहीतरी सरप्राईज घेऊन येते असं मला कळलं. सो ते काय सरप्राईज आहे मला लवकरच कळेल. सो येस, है ना. So thank you so much Kiran, वेळ दिलास. खूप जणं थांबली आहेत मुलाखतीसाठी. ऑल the best तुला मनापासून याच्यासाठी.
Thank you so much, thank you so much.